आज हा 3 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. 99% विद्यार्थी स्वतःशीच लढत आहेत, मग जगावर कसा विजय मिळवणार? तुम्हाला अभ्यास करायला आवडत नाही, त्यावर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या मोबाईलने तुम्हाला पकडून धरले आहे. तुमची इच्छा असूनही तुम्ही त्याच्यापासून मुक्त होऊ शकत नाही, कारण तो तुमचा चांगला मित्र आहे जे तुम्हाला कधीच कंटाळू देत नाही. त्याच्यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला खूप आवडतात. जेव्हा तुम्ही तुमचा मोबाईल हातात घेता तेव्हा तुमच्या मित्रांचे किंवा गर्लफ्रेंडचे मेसेज तुमची वाट पाहत असतात. मोबाईलवरून इतकं प्रेम मिळतं, मग तुम्ही पुस्तकाच्या प्रेमात कसे पडू शकता? जेव्हा तुम्ही मोबाईल हातात घेता तेव्हा तुम्ही विसरता की या जगात अजून दोन माणसं आहेत जी तुमच्यावर जास्त प्रेम करतात. तुम्ही तुमच्या आई-वडिलांना विसरता, त्यांचे डोळे नेहमी तुम्हाला वाचताना बघतात, पण तुम्ही फक्त वाचण्याचे नाटक करता. तुम्ही हे विसरता की तुमच्या पालकांना तुमचे भविष्य उज्ज्वल पाहायचे आहे. आणि असे घडते कारण मोबाईल तुम्हाला सर्व काही विसरायला भाग पाडते. मोबाईलने तुम्हाला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आहे, त्यामुळे तुम्ही रात्रंदिवस त्यात अडकलेले आहात. हे सुधारण्यासाठी अजून वेळ आहे. जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा आपल्याला पेन्सिलऐवजी पेन दिला जातो, जेणेकरून आपल्याला हे समजेल की आपल्या भविष्यातील चुका पुसून टाकणे सोपे नाही. महात्मा गांधीजींचे हे वाक्य लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही अभ्यास करत नसाल त्यावेळी कोणीतरी अभ्यास करत असेल आणि जेव्हा तो तुम्हाला भेटेल तेव्हा तो जिंकला असेल आणि तुमचा पराभव झाला असेल. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यांचा उपयोग नाही. असे असूनही तुम्ही दिवसभर हेच काम करत राहता. मोबाईलमुळे तुमचे जीवन विस्कळीत होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना स्वतःच्या बळावर इतिहास घडवायचा आहे आणि त्यांची सुरुवातही झाली आहे. तुम्ही तुमच्या या मोबाईलसोबत राहत नुसते धाडस करून काहीही साध्य होत नाही. कठोर परिश्रम ही एक गोष्ट आहे, परंतु मेहनतीचा एक छोटासा पाया या इंद्रियापासून सुरू होतो. फक्त कष्टाने सर्व काही साध्य होत नाही, इंद्रियांना सुद्धा काही महत्त्व असते. तुमच्या ध्येयापासून तुमचे लक्ष विचलित करणाऱ्या सर्व गोष्टी काढून टाका आणि जोपर्यंत तुम्ही तुमचे ध्येय साध्य करत नाही तोपर्यंत मागे वळून पाहू नका. तुम्हाला त्या मोबाईलच्या ॲप्लिकेशनशी ब्रेकअप करावा लागेल जे तुम्हाला खूप आवडतात, ज्यामुळे तुमचा वेळ वाया जातो. तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील ॲप्लिकेशन डिलीट करावे लागतील, ज्यामुळे तुमच्यात आणि पुस्तकांमध्ये अंतर निर्माण झाले आहे. तुमच्या मोबाईलचे अनावश्यक नोटिफिकेशन बंद करून स्वतःसाठी एक गोल सेट करा आणि मोबाईल स्क्रीनवर वॉलपेपर म्हणून वापरा, जेणेकरून तुम्ही जेव्हाही मोबाईल हातात घ्याल तेव्हा तुमच्या मनात एक नोटिफिकेशन जाईल की तुम्ही का अभ्यास करत आहात. तुम्ही ज्या खोलीत बसून अभ्यास करता त्या खोलीच्या समोरील भिंतीवर एक पोस्टर चिटकवा, ज्यामध्ये तुमचे गोल्स लिहिले गेले पाहिजेत, जेणेकरून जेव्हा तुम्ही दिवसभरातील दुनियादारी करण्याचा विचार येतो तेव्हा तुम्हाला ते पोस्टर दिसेल आणि मग तुमच्या मनात एक सूचना जाईल की बेटा, पुस्तकाकडे लक्ष दे, या पुस्तकामध्ये तुझे जीवन लपलेले आहे. जर तुम्ही लोकांपासून दूर होऊन आणि तुमच्या मोबाईलपासून दूर राहून थोडासा वेळेपणा केलात तर विश्वास ठेवा, तुमच्यात नक्कीच बदल घडेल. तुम्ही माझ्याशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी तुमचा सौरभ, तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.